ही बघ, मस्त असं स्टँड झालंय. तर हाय मित्रांनो, परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण जाणार महाडला. मस्त मी कामावरून आलोय, मस्त फ्रेश वगैरे झालोय. बाबड्या पण मस्त फ्रेश झालंय आणि ही आता रेडी होते. तर आपण जाऊया महाडला. हिला खायचं आहे. काय खायचं आहे? चायनीज भेल. चायनीज भेल खाऊया. चला बाबड्या, जायचं ना? तुला खायची आहे चायनीज भेल? किती खायची? चार. चार खाशील तर आम्हाला एक नाही संपणार, तुला चार. काय बोलतोस, चार खाणार आहेस? मित्रांनो चार खाणार आहे, इथं आपल्याला एक नाही संपत नाही, याला चार पाहिजेत. काय बोला बाबडे, मग इस बात पे तू क्या बोलता है?
तुम्ही पण या.
मित्रांनो तिच्या मोबाईल मधला रिचार्ज संपलाय आणि मला बोलते. हे बघा, रिचार्ज संपलाय तर माराय नको का बाबड्या? हा चला, आता ही गाडी घेऊन आपण जाऊया. चला, भूर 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 भूर. फायनली मित्रांनो आपण इथं आलो. तिकडे सामान आणायला त्या दुकानात जनरल स्टोअर आहे. मित्रांनो गार्डन मध्ये आलोय. बावड्याला घेऊन आलोय मित्रांनो गार्डनला. बघू शकता असे पोरं मस्तपैकी असे गार्डन मध्ये खेळतायत. आपला हा बापड्या, ह्याला तर काय बोलून काय काय गोल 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 केवढा घेरा मारून जातोय. एवढा मोठा घेरा मारतात काय रे? एवढा मोठा घेरा मारतात? हा, एवढा मोठा घेरा मारतात. चल ती बघ, ती दीदी आली बघ, ती बघ.
तर मग आपल्या दुकानात आता डेअरीमध्ये तर आता आपलं काम झालेलं आहे, जातो आता घरी, काहीतरी बाबड्याला खायला घेऊन जाऊ आपण. तर चला, ही आपली डेअरी आहे, ही आपली छोटीशी डेअरी आहे. तर पप्पा आणि भाऊ वगैरे असतात, मी जॉबला असतो. हा बारका भाऊ आहे, तो पण जॉबला असतो. आणि इथं मधला भाऊ आहे, तो दुकानात, आणि वडील आहेत, हे वडील आहेत आपले, ते असतात दुकानात. मित्र फायनली आपण घरी आलोय. आणि आले ह्यांनी बघ काय केलं, डायरेक्ट कुल्फी काढून घेतली खायला.
मला दे थोडं बबड्या.
नाही बघा, ही तिच्या वाटणीला आहेतच का बाबड्या. आणि हा बघते कार्टून मोबाईल मध्ये. अय कार्टून,
आता मोबाईल दे. आईस्क्रीम खातोस ना?
आईस्क्रीम खातोस ना? होय,
मग आईस्क्रीम ठेव.
आईस्क्रीम दे मग. मोबाईल बघेल त्यांनी आईस्क्रीम द्यायचं. हा, मग आपल्या फ्रेंडला हाय कर, हाय हाय, त्यांना सबस्क्राईब करा बोल, कसं होतं, सबस्क्राईब करा.
हा,
ए कसले पैसे मला कधी दिलं, मला कधी दिलंस पैसे दिलंस काय?
अकाउंट मध्ये जे सातशे रुपये आहेत ना, मग ते उडतील, एवढं लक्षात ठेवून दे.
अय पैसे दिलंस काय तू मला?
पैसे दिले असते मला.
मित्र मला पैसे दिला नाही आणि म्हणते पैसे द्या.
पाणी नाही सोडत बरोबर, माहितीये काय झालंय ते?
हाय का मित्रांनो, हाले डांबीस पोरग है.
माहिती का काय?
मित्रांनो आम्ही एक बॉक्स आणलाय, हा बॉक्स आणलाय. मोबाईलचा स्टँड कसा बनवायचा तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे सध्या, कारण की मला मोबाईलची स्टँडची जरूर आहे, तर मी आता बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवतो कसा बनवायचा तो. तर चला बनवूया.
बघा, मी अशा शेपमध्ये कापून घेतलंय, त्यांना वेस्ट नाही जाणार, परत ह्याला मी यूज करणार आहे.
चला बनवा.
पण मला जेवढी गरज आहे ना तेवढंच मी कापून घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवल कसं मोबाईलचा स्टँड बनवायचा.
चला बनवा.
तर आता मी हा कट करून घेतो. हा एवढा कट केला आहे, अजून पुढं कट करून घेतो, मग तुम्हाला दाखवतो कसं काय करायचं ते. आणि ह्याला आता आपण मारूया रेस मारूया.
पत्ती.
हे आपल्याकडे काय इश्यू आहे, एक अशी रेष मारायची इथनं मारायची आणि एक अशी मारायची इथून मारली. इथं एक मारायची, इथं एक मारायची, इथं जरा मोठी मारायची तिला, इथं मारायची आणि हा इथं मारायची. मस्त आता ह्याला कटिंग करून घेऊया या शेपमध्ये. मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो मी ठेवून. बघा, मम्मीचा मोबाईल आण जा बाबड्या, मम्मीचा मोबाईल.
पण
हो का, मस्त असा स्टँड झालाय
बाबा.
मस्त की सॉफ्ट.
आतून.
हा असा मोबाईल ठेवायचा, झाला स्टँड रेडी.
झाला ना?
मस्त झालं ना?
नाही झालाय.
मग काय झालं, ही उगाच आपली इथं बॉम्ब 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 करत असते. तर
चल.
मित्रांनो, पराठा बनवलाय आपल्या बायकोनी,
तो एकच बनवलाय.
वाटाणा वाटाणा बटाटा हा असा मस्त हिरवागार बनलाय बघा, मस्त असं बनलंय. तो आता बाबड्या खाणार आहे आपला. का बाबड्या, तू खाणार आहेस?
चोर.
सॉस सोबत खाणार आहेस?
हम्म पाहिजे तो तुम्हाला तो पत्ता हे पत्ता तो
हे बघा सॉस
केलो टाटा तुम्ही चोर. थांबला.
संपला.
हम.
तोच घ्या, ते चिवलून चिवलून घ्या ना त्याला.
थांबला.
व्हिडिओला करतो एंड. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. चला बाय.